आंब्याचा रस काळा पडू नये यासाठी लक्षात ठेवा या गोष्टी. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आंब्यांचं सीझन चालू झालं आहे. नंबर एक, फळांचा राजा म्हणजेच आंबा. उन्हाळा सुरू झाल्यावर सगळेच जण आंब्याची वाट बघतात. नंबर दोन, आंबा वर्षातून एकदाच बाजारात येत असल्यामुळे काही लोक आमरस बनवून साठवून ठेवतात आणि बरेच दिवस टिकवतात. नंबर तीन, आमरस करण्यासाठी आंबा नेहमी पिकलेला निवडावा. नंबर चार, आमरस करताना मिक्सरमध्ये फिरवून घेऊ नका, याने काय होतं, आमरस लगेच काळा पडतो. नंबर पाच, आमरसामध्ये दूध घालून ठेवू नका, यामुळेही आमरस काळा पडतो. जर टिकवायचा असेल तर यामध्ये दूध घालायचं नाही. नंबर सहा, आमरस घुसळून झाल्यानंतर त्यात कोय घालून ठेवा की आमरस चांगला टिकतो आणि काळपट पडत नाही. नंबर सात, असे केल्याने आमरस सात ते आठ तास काळपट पडत नाही. नंबर आठ, आमरस फ्रीजमध्ये ठेवायचे असेल तर त्याच्यावर काचेचं व लाकडी किंवा मातीचं झाकण ठेवून पॅक करा, याने आमरस चांगला टिकतो. तर मंडळी, कोणाकोणाला आवडतो आंबा? ज्याला आंबा आवडत असेल त्यांनी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.